नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला असं बघायला मिळतंय की नाना जानकी त्या बांगड्या सापडल्या त्याबद्दल बोलत असतात. नाना म्हणतात, अगं जानकी, त्या पार्वतीच्या बांगड्या आहेत हे फक्त मला माहिती होतं, बाकी कुणाला नाही. त्या बांगड्या तिथे अंगणामध्ये आल्या कशा काय? कोणी कुंडीत ठेवल्या असतील त्या बांगड्या? जानकी विचारते, नाना तुमच्याशिवाय त्या बांगड्या पार्वती अशा घालायच्या हे कोणाकोणाला माहिती होतं? नाना म्हणतात, नाही, कोणालाच माहिती नव्हतं, सुमित्राला सुद्धा माहिती नव्हतं. मग त्या बांगड्या आल्या तरी कशा काय? जानकी थोडा विचार करते आणि म्हणते, नाना मला काहीतरी गडबड वाटते. अहो इतकी वर्ष झाली मी या घरामध्ये राहते, घरातला कानान कोपरा मला माहिती आहे, पण अचानक इतक्या वर्षानंतर या बांगड्या अचानक कसं काय सापडल्या? नाना विचारतात, तुला काय म्हणायचं आहे? म्हणजे मुद्दाम आपल्या नजरेला पडाव्या म्हणून बांगड्या कोणीतरी ठेवल्या आहेत का तिथे? जानकी म्हणते, हो तसं असू शकतं. नाना जानकी त्याबद्दल विचार करत असतात आणि त्याबद्दलच बोलत असतात. तर इकडे लता छान गाढ झोपलेली असते. ऐश्वर्या, सारंग, आजी तिच्याकडे येतात. ऐश्वर्या लताला उठवण्याचा प्रयत्न करते. ती लताला आवाज देते आणि उठवते. लता काही उठत नसते. आजी म्हणतात, ऐश्वर्या इतक्या प्रेमाने काय उठवतेस तू? तोंडावरती पाणी फेकून मार म्हणजे ती उठेल. ऐश्वर्या लताच्या तोंडावरती पाणी मारणार तेवढ्यात लता उठून बसते. लता म्हणते, काय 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 करताय काय? माझ्या तोंडावरती पाणी टाकून मला उठवणार होतात का? ऐश्वर्या विचारते, म्हणजे तुम्ही झोपला नव्हतात का? लता म्हणते, ॲक्टिंग करत होते मी, घोरण्याची ॲक्टिंग. आणि ॲक्टिंगचा पहिला नियम असतो सतत कान डोळे उघडे ठेवायचे आणि निरीक्षण करायचं असतं. मी डोळे बंद केले होते पण कान उघडे ठेवले होते. तुमच्या सगळ्यांचं मी निरीक्षण करत होते. मी तुमच्या सगळ्यांना वॉच केले आणि त्यामध्ये मला एक महत्त्वाची गोष्ट कळली आहे. ऐश्वर्या घाबरते. ऐश्वर्या विचारते, काय कळलं तुम्हाला? लता म्हणते, तू, ही म्हातारी आणि हा, तुम्ही तिघंही स्वार्थी आहात. माझ्यासमोर गोड गोड बोलता आणि माझी पाठ फिरली की बोटं मोडता. मी तुम्हाला आधीच सांगून ठेवते, मला बावळट समजायचं नाही. ऐश्वर्या म्हणते, लता ताई तसं काही नाही आहे. अहो खरंच आम्ही तुम्हाला बावळट नाही समजत. अहो आम्हाला तुमच्याबद्दल खूप आदर वाटतो. लता म्हणते, हो बघितलं ना तुमचा आदर, मला कळते ना सगळं. माझा नुसता अपमान करताय आल्यापासून. आता यापुढे जर माझा अपमान कोणी केला ना तर एक क्षणसुद्धा मी इथे थांबणार नाही. आजी म्हणतात, वा गं किती छान बोलतीयस तू. अगं तू इथे काम करायला आलीयस का झोपा काढायला आलीयस? लता म्हणते, मी इथे आले ते फक्त शूटिंगच्या कामासाठी, पण तुम्ही तिघं वेगळं काम करून घेताय माझ्याकडून, मला ते बरोबर कळतंय. मी काय बेअक्कल वाटले का? सारंग म्हणतो, लताताई असं तुम्हाला कोणी सांगितलंय? आणि कामाचं काय हो, काम कुठलंही असू द्या, कलाकार हा शेवटी कलाकार असतो. कलाकाराला काय आपली कला सादर करायची, तसंच तुम्हाला ॲक्टिंग करायची आहे. लता विचारते, डायरेक्टर कोण आहे? ऐश्वर्या म्हणते, मी.
लता विचारते, तुम्हाला ॲक्टिंग कशी हवी आहे, सिरियस का कॉमेडी? ऐश्वर्या म्हणते, सिरियस हवी आहे. लता पुढे खूप प्रश्न विचारते. लता म्हणते, तुम्ही ही सिरियल करून घेताय ना माझ्याकडून, ॲक्टिंग करून घेताय, मग मला सांगा कॅमेरामॅन कोण असणार आहे, ही कुठल्या चॅनलवरती सिरियल दिसणार आहे, या सिरियलचं नाव काय असणार आहे, माझे को ॲक्टर कोण असणार आहेत? तर तिघंही एकमेकांच्या तोंडाकडे बघायला लागतात. लता म्हणते, काय काय झालं काय, तुमच्या तिघांची वाचा बसली का? मला चांगलंच माहिती आहे, शूटिंग वगैरे काही नाही आहे. हे सगळं तुम्ही मला करायला लावताय ना ते खऱ्या आयुष्यात करायला लावताय. आता मुकाट्याने मला खरं सांगायचं, मला का बोलवलं इथे तुम्ही आणि कसलं काम करून घेणार आहे माझ्याकडून? हे बघा, तुम्ही मला जर सगळं खरं खरं सांगितलं नाही तर मी कुठल्याच प्रकारचं काम नाही करणार. लता खूप प्रश्न विचारते आणि जाब विचारते, इथे का बोलवलं आहे, कोणतं काम आहे, खरं खरं सांगा. पण ते तिघं काही सांगत नाही. लता म्हणते, ठीक आहे, तुम्हाला नाही सांगायचं आहे नका सांगू, मी चालले मग आता. लता जात असते आणि ऐश्वर्या तिला थांबवते. ऐश्वर्या म्हणते, मी तुम्हाला सगळं सांगते पण तुम्ही कुठे जाऊ नका. तर इकडे नाना जानकी दोघं बोलत असतात. जानकी म्हणते, नाना मला असं वाटतंय हे कोणीतरी मुद्दाम केलंय. नाना म्हणतात, पण कोण का करेल हे सगळं? आणि जानकी, माझ्याशिवाय बांगड्याबद्दल कोणालाच माहिती नाही आहे. जानकी म्हणते, नाना जरा विचार करा ना, उद्याच ऋषिकेशच्या आईचं, पार्वती आईंचं श्राद्ध आहे आणि आज ह्या अशा बांगड्या सापडाव्या, हे कोणीतरी मुद्दाम केल्यासारखं वाटायला लागले. नाना म्हणतात, जानकी हे योगायोग समज ना. जानकी म्हणते, नाही हा योगायोग तर नक्कीच नाही आहे, काहीतरी गडबड नक्कीच आहे, माझं मन मला सांगते. त्या बांगड्या म्हणजे घरावरती येणाऱ्या संकटाची चाहूल असेल. नाना म्हणतात, जानकी जास्त विचार करू नकोस ग, तू फार मनावर घेतेस, काही विचार करत बसू नकोस तू आता. तू प्रवास करून आली आहेस ना, दमली आहेस ना, जा शांतपणे झोप जा, जरा बरं वाटेल तुला, आराम कर. जानकी आपल्याच विचारामध्ये असते. खरंच ही पार्वती आहे तरी कोण, ऐश्वर्याने तर काही केलं नसेल ना, या विचारात असते. तर इकडे ऐश्वर्या लताला सगळं सांगते आणि ती लताला म्हणते, यासाठी आम्हाला पार्वतीला सगळ्यांच्या समोर आणायचे आणि तेही तुमच्या रूपात. लता म्हणते, नाही बाबा, मी पार्वती बनणारच नाही, प्रश्नच नाही. आणि ये तुला लाज वाटत नाही का माझ्याकडून हे असं काम करून घेतेस तू? मी चुकूनही काम करणार नाही, मी चालले म्हणजे चालले. ऐश्वर्या तिला थांबवते. ऐश्वर्या म्हणते, लताजी प्लीज आमची अडचण समजून घ्या, अहो तुम्ही एकदम बेस्ट ॲक्ट्रेस आहात आणि आम्हाला तुम्ही खूप आवडलायत, प्लीज हे काम करा. लता म्हणते, नाही तुम्ही दुसरी कोणीतरी बघा, मी हे काम करणार नाही आता. मला माहिती आहे ना, आता तुम्ही पार्वती म्हणून सगळ्यांच्या समोर आणाल आणि ज्यावेळेस सगळ्यांना कळेल की मी पार्वती नाही आहे त्यावेळेस हात वर कराल तुम्ही आणि मग सगळे मला जेलमध्ये टाकतील, कैद्याचे कॉस्ट्युम घालावे लागतील मला, आणि मला हे करायचं नाही आहे, मला त्यात इंटरेस्ट नाही आहे, ही नसती भानगड मला नको आहे, माझी बॅग कुठे, मला जायचं आहे. आजी ओरडतात. आजी म्हणतात, ए लता कशाला नाटकं करतेस ग, तुला पैसे देतोय ना आम्ही. लता म्हणते, वा, म्हणजे तुमच्या 1 लाख रुपयामध्ये जीवावरती बेतेल असं काम करायचं का मी आता?
नको, मला तुमचे लाख रुपये नको, ते तुमचे तुमच्याकडे ठेवा, मी चालले. सारंग म्हणतो, अहो मग तुम्हाला मी जास्त पैसे देतो ना. पैशाचं नाव ऐकून लताचे डोळे फिरतात. लता थांबायला तयार होते. लता म्हणते, मी थांबते, पण मला किती रुपये देणार तुम्ही? मी इथे थांबल्यावरती, मी काम केल्यावरती कोणाचं तरी आयुष्य घडणार, मग त्यामुळे पैसेसुद्धा जास्त लागतील. सांगा आता किती पैसे द्याल तुम्ही मला? ऐश्वर्या थोडा विचार करते आणि म्हणते, ठीक आहे, आम्ही पैसे द्यायला तयार आहोत, तुम्हाला किती हवेत तेवढे सांगा. लता म्हणते, 10 लाख रुपये. 10 लाखाचं नाव ऐकून सारंग, ऐश्वर्या, आजी घाबरतात. ती म्हणतात, 10 लाख रुपये? लता म्हणते, हो, आधी मला काही माहिती नव्हतं, पण आता मला सगळं कळलं. मला कळलंय की या कामात खूप रिस्क आहे, त्यामुळे 10 पटीने जास्त पैसे वाढतील. 1 लाखाचे 10 लाख रुपये. आणि हो, या 10 लाखामधले मला 1 लाख रुपये आधी पाहिजे, ॲडव्हान्स हवेत. देऊ शकताय का? जमणार आहे का तुम्हाला? तेवढं सांगा. आणि नसेल जमत तर मला तसं सांगा, मी आत्ता चालले. आजी म्हणतात, ए जा बाई तू जा, तुला काय वाटलं गं, 10 रुपये मागतेस का तू? असं 10 लाख रुपये मागतेस? एवढे 10 लाख रुपये द्यायचे कुठून? सारंग म्हणतो, ऐश्वर्या आजी बरोबर बोलते, एवढे 10 लाख रुपये द्यायचे तरी कुठून? आपल्याकडे फुटकी कवडीसुद्धा नाही आहे आणि यांना 10 लाख रुपये द्यायचे, कसे द्यायचे? नको नको, आपण दुसरी पार्वती शोधू. लता म्हणते, उत्तम निर्णय घेतलात तुम्ही, मी निघते आता. ऐश्वर्या म्हणते, नाही थांबा, तुम्ही इथून कुठेच जायचं नाहीये, तुम्हाला जेवढे पैसे हवेत तेवढे मी तुम्हाला देईन. सारंग म्हणतो, ऐश्वर्या काय लावले तुम्ही हे, काय करताय? ऐश्वर्या सारंगला बाजूला घेते. ती म्हणते, सारंग जरा पुढचा विचार करा तुम्ही, आता आपण अजिबात मागे फिरायचं नाहीये. हे जे 10 लाख रुपये आहेत ना, हे 10 लाख रुपये आपण आयुष्यभराची इन्व्हेस्टमेंट म्हणून समजू. त्यामुळे काहीही झालं तरी या लताला आपण आपल्या हातून जाऊ द्यायचं नाहीये. लताने सगळं ऐकलेलं असतं. लता म्हणते, बा पोरी, तुमच्या तिघांमध्ये तू तेवढी हुशार आहेस, पण तेवढं आता ॲडव्हान्स देऊन टाका हा, उगीच ॲक्टिंग करताना व्यवहाराचं टेन्शन नको ना. ऐश्वर्या सारंगला म्हणते, सारंग आपल्याला पैसे द्यावे लागतील. सारंग म्हणतो, ऐश्वर्या 1 रुपयासुद्धा नाही हो अकाउंटला. ऐश्वर्या म्हणते, सारंग खोलीत जा आणि कपाटातून पैसे घेऊन या. सारंग म्हणतो, 1 लाख रुपये आपल्या कपाटात ते पण? ऐश्वर्या मोठे डोळे करते आणि त्याला पाठवते. सारंग पटकन पैसे आणायला आतमध्ये जातो. ऐश्वर्या लताला म्हणते, लताबाई झालं ना तुमच्या मनासारखं, आता इथून कुठेही जायचं नाही. लता म्हणते, नाही आता इथून मी अजिबात हलणार नाहीये. ऐश्वर्या खुश होऊन जाते. तर इकडे जानकी आपल्या रूममध्ये येते आणि अवंतिकाला फोन लावते. ती अवंतिकाला विचारते, अवंतिका तुम्ही दोघं जेव्हा घरी आले होते तेव्हा नेमकं काय काय झालं होतं? अवंतिका सगळं सांगायला लागते. अगदी घरी आल्यापासून सारंग, आजी, ऐश्वर्या यांच्या चेहऱ्याचा रंग उडाला, ट्रायपॉड होता, कॅमेरा होता, त्यांनी खोटी कारणं सांगितली, हे सगळं सांगते.
अवंतिका म्हणते, वहिनी मी तुम्हाला सांगते, काहीतरी हे तिघं मिळून एकत्र मिळून काहीतरी करतायत, नक्कीच यांची काहीतरी गडबड चालू आहे. तर इकडे सारंग रूममध्ये येतो, कडी लावून घेतो आणि कपाटामधून पैसे काढतो. सारंग पैसे घेऊन तिथून लपत छपत निघतो. जानकी अवंतिकाशी बोलत असते आणि तिची नजर खाली जाते. सारंग लपत छपत निघून जातोय हे ती बघते. जानकी सारंगचा पाठलाग करते. सारंग रस्त्याने जात असतो आणि त्याला बाईकच्या आरशामध्ये जानकी दिसते. सारंगला कळतं की जानकी आपला पाठलाग करते. सारंग घाबरतो. सारंग म्हणतो, जानकी वहिनी माझ्या मागे लागलेत, आता काय करू मी? आता जानकी वहिनी माझ्या मागे लागली तर माझी वाट लागणार. सारंग ऐश्वर्याला फोन लावतो. तो ऐश्वर्याला म्हणतो, ऐश्वर्या मी इथून निघालोय, पण जानकी वहिनी माझ्या मागे लागली आहे, पाठलाग करते ती, काय करू मी आता? ऐश्वर्या चिडचिड करते. ऐश्वर्या म्हणते, सारंग एक काम दिलं होतं तुम्हाला, त्यात पण घोळ घालून ठेवला तुम्ही. अहो खरंच तुम्ही कुठल्याच कामाचे नाही आहे. सारंग म्हणतो, ऐश्वर्या मी काय करू तेवढं सांगा, नंतर ओरडा माझ्यावरती. ऐश्वर्या म्हणते, जा कुठेतरी, पण इकडे येऊ नका. सारंग म्हणतो, मी एक गोडाऊनच्या दारापाशी आलोय, आतमध्ये येतो, नंतर बघू. ऐश्वर्या म्हणते, सारंग डोक्यावर पडल्यात का तुम्ही? अहो सगळी माती काय तुम्हाला आजच खायची आहे का? काय करताय? अहो कुठेही जा, काहीही करा, पण इथे येऊ नका. त्या जानकीची दिशाभूल करा, पण ती इथे येता कामा नये. ऐश्वर्या फोन कट करते. सारंग विचार करतो आणि तो पटकन रिक्षा पकडून रिक्षामधून निघून जातो. जानकी लांबून त्याला बघत राहते. तर इकडे ऐश्वर्या चिडचिड करत असते. ऐश्वर्या म्हणते, सगळं माझ्याच नशिबी आले. आजी विचारतात, काय झाले? ऐश्वर्या म्हणते, आजी ती जानकी अहो सारंगच्या मागे मागे इथपर्यंत आली आहे ती. आजी तुम्ही एक काम करा, खिडकीजवळ उभे राहा आणि कोणी येते का हे बघा. आजी खिडकीजवळ लक्ष देऊन उभ्या असतात. तर इकडे जानकी गेटजवळ आलेली असते. जानकी म्हणते, सारंग भाऊजी इथे आतमध्ये जाणार होते, पण त्यांनी कोणाला तरी फोन लावला आणि रस्ता बदलून रिक्षामध्ये बसून निघून गेले. हे तर सयाजी काकांचं गोडाऊन आहे, नक्कीच काहीतरी गडबड आहे, बघायलाच पाहिजे. जानकी आतमध्ये जाते आणि आजी खिडकीतून तिला बघतात. आजी खूप घाबरतात. आजी म्हणतात, जानकी इथेच येते म्हणजे आता आमचं भांडं फुटणार, आम्ही पकडले जाणार. आजी धावत ऐश्वर्याकडे जातात. ऐश्वर्या इथे लताला उठवत असते. लता काही उठत नसते. ऐश्वर्या खूप आवाज देते. लता काही उठायला तयारच नसते. आजी म्हणतात, अगं ती ॲक्टिंग नाही करत आहे, ती खरंच झोपली आहे आणि ती जानकी इथेच येते. ऐश्वर्या आजी घाबरून एकमेकांकडे बघतात. तर इकडे जानकी आतमध्ये आलेली असते. ती गोडाऊनमध्ये इथे तिथे बघत असते, चेक करत असते काही आहे का. तर लता, ऐश्वर्या, आजी जानकीला लपून चोरून बघत असतात. ऐश्वर्या म्हणते, ही बेरोजगार डिटेक्टिव्ह गावाला गेली होती ना, मग कशाला आली आहे आणि आले आले इथे काय करते ती? जानकीला थोडा आवाज जातो. जानकी म्हणते, कसला तरी आवाज झालाय, कोण आहे तिथे? जानकी चेक करायला जाते पण तिथे कोणीच नसतं. जानकी पुढे अजून बघायला जाणार, शोधाशोध करणार, तेवढ्यात सुमित्राचा फोन येतो. सुमित्रा जानकीला बोलवून घेते. जानकी लगेच तिथून निघते. तर इकडे लता म्हणते, बाप रे, ही बाई खूपच डेंजर दिसतीये, मला शोधायला इथपर्यंत आली ती.
ऐश्वर्या म्हणते, बघताय ना, आज शिकायला मिळालं ना, ही जानकी किती हुशार आहे ते बघितलं ना. आता लक्षात ठेवा, तुमच्यामधल्या कॅरेक्टरला पार्वतीला हिच्यापेक्षा 10 पटीने हुशार करायचे. लताबाई, आता तुमच्यामध्ये त्या पार्वती पुरुषोत्तम रणदिवेला येऊ द्या, जरा भिनू द्या अंगामध्ये, तरच जानकीला या घरातून बाहेर काढता येईल. लता म्हणते, आता बघ कशी पार्वती साकारते. त्या जानकीने मला बघितलं ना की तिचा थरकाप उडेल. ऐश्वर्या खुश होऊन जाते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की ऐश्वर्या लताला म्हणते, आज फक्त तुमच्याकडे एक आजची रात्र आहे, उद्या तुम्हाला सगळं करायचंय, उद्या पार्वतीचं श्राद्ध आहे. जानकी, माझा नवा खेळ सुरू होणार आहे, आता हा वार तू कसा चुकवशील? तर दुसऱ्या दिवशी श्राद्ध असतं आणि श्राद्धासाठी ऋषिकेश जानकी बसलेले असतात. पाण्यामध्ये कोणीतरी उडी मारतं. ऋषिकेश कसलाच विचार करत नाही आणि तो त्या माणसाला, त्या व्यक्तीला वाचवायला पाण्यात उडी मारतो. थोड्या वेळाने त्या बाईला म्हणजेच लताला उचलून ऋषिकेश वरती घेऊन येतो. सगळे विचारतात, तुम्ही पाण्यात का उडी मारली, तुम्ही कोण आहात? लता म्हणते, नाना, नानासाहेब, अहो मी तुमची पार्वती, माझ्या ऋषिकेशची आई. नाना तिच्याकडे बघत राहतात. तर सुमित्राच्या हातातलं भांडं पडतं. इतक्या वर्षांनी पार्वतीबद्दल काही कळल्यावर तिलाही आश्चर्य वाटतं.